नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या YouTube चॅनलवर. तर आपल्या आजच्या बोधकथेचं नाव आहे म्हातारीची खीर. एका गावात एक वृद्ध महिला राहत होती. तिच्या कंजूशीची चर्चा गावभर होती. एका मुलाने तिला याबद्दल अद्दल घडविण्याचे ठरवले. तो त्या महिलेच्या घरी गेला व तिला दूरचा नातेवाईक असल्याचे सांगू लागला. तिने त्याला नाते असल्याचे नाकारले, कारण तो तिथे राहिला तर तिला खर्च पडला असता ना. बाहेर खूप पाऊस पडत होता. होय नाही करत किमान पावसाचे कारण सांगत त्या मुलाने तिच्या घरात प्रवेश मिळवला. तिने त्याला घरात प्रवेश तर दिला, पण मुलगा काही खायला मागेल म्हणून ती म्हणाली, माझ्याकडे तुला देण्यासारखं काही नाही, तेव्हा गुपचूप पडून राहा. तेव्हा तो मुलगा म्हणाला, आजी, मी तुला काहीच खायला मागणार नाही, कारण माझ्याकडे जादूची छडी आहे. तिच्या सहाय्याने मला काय पाहिजे ते बनविता येते. तू फक्त मला चूल, पातेले आणि पाणी दे. मी छडीच्या सहाय्याने आज खीर खाणार आहे. पाहिजे तर तुला पण खायला देतो. महिलेने पण खूप दिवसात खीर खाल्ली नव्हती. त्याने चुलीवर पातेल्यात पाणी टाकून पाणी गरम करायला ठेवले. काही वेळाने आपल्या जवळची छडी काढून त्याने त्या पाण्यातून फिरवली व त्या पाण्याची चव घेतली. म्हणाला, आजी, खीर खूप छान झाली आहे, पण यात जर तांदूळ आणि साखर असती ना तर खूप मज्जा आली असती. महिलेने विचार केला, थोडे थोडे तांदूळ आणि साखर दिली तर काय बिघडते. तिने दिले. त्याने थोड्या वेळाने परत अजून दूध, वेलची आणि सुकामेवा मागितला. महिलेने खिरीच्या लोभापायी तो दिला. खीर तयार झाली. महिलेने व त्या मुलाने एकत्र बसून खाल्ली. महिलेने हा जादूच्या छडीचा चमत्कार मनाला व मुलाने कंजूस महिलेच्या घरी खीर खाल्ली. तात्पर्य, बुद्धीच्या जोरावरच संकट काळातही आपण आपले काम सध्या करू शकतो. धन्यवाद.